या मानाच्या पाच गणपती जे आहेत त्यातील हा एक गणपती आहे आणि वर्षाची परंपरा या गणेशोत्सवाला आणि पुनीत बालन हे आमचे अनेक वर्षाचे मित्र आहेत त्यांनी निरोप पाठवला की आलंच पाहिजे म्हणून आज इथे येण्याची संधी मला मिळाली मी त्यांचेही आभार मानतो त्यांनी विशेष लक्ष घालून आ, इप, आ, गेले अनेक वर्ष या गणेशोत्सवाच्या मंडळाला फार मोठा पाठिंबा दिलेला आहे लोकांचे अनेक वेगळे समाज गैरसमज असतात त्यातून काही लोक अशी रिॲक्ट करतात पण सुप्रियाताईंनी त्या ठिकाणी जाऊन जरांगी पाटलांची भेट घेतली आणि या आंदोलनाला त्यांनी जाऊन त्यांची भेट घेतली तिथल्या आंदोलकांची भेट घेतली आणि बऱ्याचशा चर्चा त्यांनी इतर आंदोलकांशी केल्या उद्यापासून पाणी पण आता पिणार नाही आहे तब्येत होऊ शकतो सरकारमध्ये त्यांच्याशी बनवत तसे पुढाकार घेऊन चर्चा करत नाही सरकारने त्यांच्याशी यापूर्वी चर्चा वेळोवेळी वे केलेल्या आहेत आणि सरकारला आणि त्यांना एकमेकाला काहीतरी चर्चा काल शिंदे समिती त्यांच्याशी जाऊन बोलून आली आम्हाला आशा आहे की हा प्रश्न सरकार पुढाकार घेऊन सोडवेल दुसरी गोष्ट म्हणजे शरद पवारांनी काल जे विधान केलं की तेलंगणाप्रमाणे आरक्षणाचा कोटा हा वाढवला जाऊ शकतो त्यासाठी कायद्यात तरतूद करावी लागेल मात्र मग पवारसाहेब चार वेळा मुख्यमंत्री होते राज त्यावेळेसच का नाही झाला असा एक प्रश्न उपस्थित होतो हा प्रश्न अलीकडे जास्त तीव्र झालेला आहे आणि मराठा समाजातल्या अनेक कुटुंबांची आर्थिक परिस्थिती अतिशय बिकट मागच्या पंधरा वीस वर्षात झालेली आहे रोजगाराच्या संध्याही तरुण मुलांना मिळत नाही पण ही मागणी अलीकडच्या काळात जास्त जोर धरलेला आहे आणि त्यामुळं त्यामुळे त्यामुळे त्या मला बोलू देता त्यामुळे ही अलीकडच्या काळातली मागणी आहे आपल्याला पन्नास जा वर जाता येत नाही यासाठी घटनेमध्ये दुरुस्ती करणं पवार पवारसाहेबांनी सांगितलेला उपाय हा केंद्र आणि राज्य सरकारमध्ये त्याचा पुरस्कार झाला तर मला वाटतं हा प्रश्न चांगल्या पद्धतीने सुटू शकतो याच्यात कोणी कधी सुचवले यापेक्षा सुचवले त्याच्यासाठी प्रयत्न करणं हे जास्त गरजेचं आहे याच्यात पक्षीय अभिनिवेश कोणीही ठेवलेला नाही आहे कोणाचाही पक्षी अविनिवेश नाही आहे मला वाटतं सरकारने देखील सरकारी बाजूने देखील याच्यात शरद पवारसाहेबांना चार, चार गोष्टी सुनावण्यापेक्षा या दिलेल्या चांगल्या सूचनेचा स्वीकार करून केंद्र सरकारकडून घटनेत हा बदल जर लवकर केला तर जरांगे पाटलांचं उपोषण संपण्यासाठी एक प्रबळ आणि सबळ कारण मिळेल ते म्हटले असतील पण आता सत्ता ज्यांचं सरकार आहे त्यांची जबाबदारी जबाबदारी घेऊन त्यांनी पुढाकार घेतला शेवटी हा समाजाचा प्रश्न आहे त्यामुळं याच्यामध्ये पक्षी अभिनिवेश आणण्याची गरज नाही सत्ता कोणाची यालाही मी महत्त्व जास्त देत नाही मी असंही म्हणत नाही की त्यांची सत्ता आहे त्यांनी करावं त्यांच्याकडे करा आज सत्ता आहे मागणी यावेळी अतिशय तीव्र आहे आणि त्यांनी हा पुढाकार घेऊन हा नरेंद्र मोदी साहेबांशी चर्चा करून देवेंद्र फडणवीस यांनी पुढाकार घेऊन हा प्रश्न सुटला तर मला वाटतं झरंगे पाटलांच्या मागण्या ज्या मराठ्यांना आरक्षणाच्या आहेत त्या निश्चितपणाने पूर्ण होतील समाजकारण प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बकर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा